राज्य सरकारने विविध योजना राबविल्या असून समाजातील प्रत्येक घटकांना न्याय दिला जात आहे. महिला भगिनींसाठी लाडकी बहीण योजना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कल्पनेतून अंमलात आणला आहे.
माझं नाव मुन्नी हरिदास बारसागडे. मी गडचिरोली जिल्ह्याची रहिवासी आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सरांनी जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू केली, या योजनेचे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 1,500-1,500 म्हणजे असे 3000 रुपये 14 तारखेला जमा झाले 7 वाजून 8 मिनिटांनी. तर तो मेसेज बघितल्यावर मला खूप आनंद झाला, कारण एका वेळेस 3000 जमा झाले. त्याच्यामुळे हजाराचे मला म्हणजे काहीतरी चांगला म्हणजे वापर करता येईल याच्यासाठी मला खूप खुशी झाली. मुख्यमंत्री सरांनी जी ही योजना चालू केली ती सर्व महिला आणि माता भगिनींसाठी खूप सुंदर योजना आहे. प्रत्येकच महिला ह्या सर्व्हिसवाल्या नसतात आणि मग प्रत्येक महिलेला आपल्या भावाकडे, वडिलाकडे किंवा आपल्या पतीकडे छोट्या छोट्या गरजा पूर्ण करण्यासाठी हात म्हणजे पसरवावा लागतो किंवा मागणी करावी लागते. आणि अशा वेळेस मागणी करूनही प्रत्येकच पुरुष किंवा प्रत्येकच वडील म्हणा किंवा पती म्हणा किंवा भाऊ म्हणा, प्रत्येकांनाच त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी लागेल तेवढा पैसा देत नाही. जे काही मला पैसे मिळाले आहेत त्या पैशाचं मी आता समोरच राखी आहे, त्याच्यामुळे या राखी या सणासाठी तर खूपच चांगली म्हणजे संधी आली. मुख्यमंत्री सरांना मी या योजनेविषयी खूप धन्यवाद देते.
सदर लाडकी बहीण योजनेमुळे महिला वर्ग आनंदी झाल्याचे दिसून येत आहे.